मुंबईसह ठाणे, भिवंडी आणि कल्याण भागातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो मार्गाचा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. या मेट्रो मार्गामुळे या मार्गावरचा प्रवास अधिक वेगवान आणि सोयीचा आणि गर्दीपासून मुक्त होणार आहे. मेट्रो मार्ग क्रमांक 5 हा एकूण 24.90 किलोमीटर लांबीचा असून तो ठाण्यापासून भिवंडी मार्गे कल्याणपर्यंत जाणार आहे. या मार्गावर एकूण 15 स्थानके विकसित केली जात आहेत. हा प्रकल्प ठाणे, भिवंडी आणि कल्याण या तीन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा असल्यामुळे नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या मेट्रो मार्गावर 15 स्थानके असतील. बाळकुम नाका, कशेली, काल्हेर, पूर्णा, अंजूर फाटा, धामणकर नाका, भिवंडी, गोपाळनगर, टेमघर, रजनोली, गोवगाव, कोनगाव, लाल चौकी, कल्याण स्टेशन, कल्याण MPMC. Thane Bhiwandi Kalyan metro मार्ग सध्या सुरू असलेल्या मेट्रो मार्ग 4 वडाळा ते कसार वडवली सोबत जोडला जाणार आहे. याशिवाय प्रस्तावित मेट्रो मार्ग 12 कल्याण ते तळोजा सोबतही या मार्गाचा जोडणी करण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांना मेट्रो मार्गामधून सहज प्रवास करता येणार आहे. या प्रकल्पाचे काम 2019 मध्ये सुरू झाले होते आणि सुरुवातीला 2022 पर्यंत पूर्ण होण्याचे लक्ष्य होते. मात्र विविध कारणांमुळे प्रकल्पात विलंब झाला असून आता नवीन डेडलाईन 31 मार्च 2025 अशी निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच मार्च अखेरीस हा मार्ग पूर्ण होऊन प्रवाशांसाठी खुला होण्याची शक्यता आहे. मुंबईतील वाहतूक कोंडी आणि लोकलमधील गर्दी लक्षात घेता हा मेट्रो मार्ग शहरातील प्रवाशांसाठी एक महत्त्वाचा पर्याय ठरणार आहे. जलद, सुरक्षित आणि आधुनिक प्रवाशांसाठी ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो मार्ग निश्चितच उपयुक्त ठरेल. याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.